नमस्कार, ओम नमो आदेश. मी संजय पवार. आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. आजच्या या व्हिडिओमध्ये म्हणजे जन्मनक्षत्र गोचर पद्धती ह्याच विषयाअंतर्गत या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेमकी जन्मनक्षत्र गोचरीची जी कार्यप्रणाली चालू राहते ती थोडक्यात समजून देण्याचा प्रयत्न असेल. ठीक आहे ना? मागे मंडळी, जन्मनक्षत्र गोचर हे ज्योतिषशास्त्रातलं मूळ आहे. हे मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगतो. जन्मनक्षत्र गोचर हे ज्योतिषशास्त्रातलं मूळ का आहे? कारण जन्माच्या वेळेस चंद्र ज्या नक्षत्रात असतो त्या नक्षत्राची आपल्याला म्हणजे आपलं ते जन्म नक्षत्र आपण गृहीत धरतो. त्याच जन्म नक्षत्राचा जो ग्रह असतो त्यानुसार आपली दशास्थिती म्हणजे महादशेपासून सुरुवात होते त्या जन्म नक्षत्राच्या ग्रहासोबत, ग्रहाच्या म्हणजे ग्रहाला धरून. त्याच्यात देखील जन्म नक्षत्र जे जन्मनक्षत्राचा जो ग्रह आहे त्याची महादशा पहिली सुरुवात होते आणि त्याच्यात देखील भुक्त आणि भोग्य म्हणजे गेल्या जन्माची कनेक्टिव्हिटी आपल्याला तिथे लक्षात घेता येऊ शकते. तर हे जे महत्त्वाची ठरणारी जी जन्म नक्षत्र गोचर आहे ती तुम्हाला तुमच्या उभ्या आयुष्यात म्हणजे आत्ता ज्या जन्माला तुम्ही आलेला आहात त्या जन्मामध्ये ग्रह नक्षत्रांच्या माध्यमातून कोणते कोणते ग्रह नक्षत्र तुम्हाला त्रासदायक ठरवू शकतात आणि कुठले तुम्हाला शुभदायी ठरतात हे दोन्ही म्हणजे दोन्ही भागाचं एक ठाम आणि स्पष्ट मार्गदर्शन तुम्हाला तुम जन्मापासूनच तुम्हाला देऊ केलेलं असतं आणि तेच आपल्याला लक्षात घ्यायचं असतं. जन्मनक्षत्र गोचरीमध्ये तुम्हाला विपत, प्रत्यय आणि वध ह्या तीन नक्षत्रांच्या माध्यमातून तुम्हाला तुमची आयुष्यातली अशुभता कारक घटना प्रसंगाचे कारक नक्षत्र तुम्हाला समजावून सांगितलेले असतात, दर्शवून दिलेले असतात, पण आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. त्याचसोबत जन्म नक्षत्र, संपत नक्षत्र, क्षेम नक्षत्र, साधक नक्षत्र, मित्र नक्षत्र, परममित्र नक्षत्र हे अठरा नक्षत्र तुम्हाला आयुष्यभरामध्ये सपोर्ट करत असतात, सकारात्मक दृष्टीने तुम्हाला फलितदायी ठरत असतात, पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. सत्तावीस मधली अठरा तुम्हाला फलितदायी ठरतात ना, शुभ फलितदायी, म्हणजेच फक्त नऊ नक्षत्र तुम्हाला अशुभ फलदायी ठरत असतात. आपण त्या अठरांचं म्हणजे त्या अठरा नक्षत्रांचे आभार मानणं किंवा त्यांच्याप्रती सद्भावना राखणं तर सोडून दिले, आपण फक्त टेन्शन घेतो, दडपण घेतो कुठलं, तर त्या नऊ नक्षत्रांचं जे तुम्हाला अशुभतादायक ठरतात. पण त्यांना देखील एवढं घाबरायची गरज नसते, कारण त्या अशुभतेला देखील तुम्हाला कसं बॅलन्स करता येईल त्यांच्या त्यांच्या ऊर्जा पातळीवर, हे देखील तुम्हाला जन्म नक्षत्र गोचरीने दर्शवून दिलेले आहे, देऊ केलेलं आहे. तर आता ही कार्यप्रणाली कशी चालते हे थोडं लक्षात घेऊ आपण. एकेका जे एक दोन ग्रहाचं उदाहरण घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, आता एक सगळ्यात जोरात चालणारा ग्रह म्हणजे दोन स्पीडमध्ये असलेला ग्रह कुठला, ते चंद्र. त्याच्या खालोखाल बुध, शुक्र आणि रवी, है ना. त्याच्यानंतर मग मंगळ येतो आणि त्यानंतर येणारे जे काय ग्रह आहेत, गुरु, शनी, राहू, केतू, ही सगळी अगदी अगदी स्लो म्हणजे अगदी सावकाशीनं चालणारी, वेळ घेऊन चालणारी ग्रह आहेत. म्हणजे त्यांची गती तेवढी संथ आहे. चंद्र ज्या नक्षत्रामध्ये असतो, म्हणजे आजचा जर विचार केला आपण तर आज वार आहे शनिवार, आणि शनिवार म्हणजे आता तुम्हाला तारखेसहच मी तारखेसह तुम्हाला मी उदाहरण देतो. आज वार आहे शनिवार आणि आजचं नक्षत्र आहे भरणी नक्षत्र. ठीक आहे. हे भरणी नक्षत्र कधीपर्यंत आहे, तर आपण त्या म्हणजे आजच्या चंद्राचं गोचर पाहतोय नक्षत्रांचं.
आजचं जे भरणी नक्षत्र आहे हे म्हणजे आज तारीख एकवीस, एकवीस तारखेला हे भरणी नक्षत्र चोवीस वाजून पस्तीस मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजे आज रात्री बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत असणार आहे. ठीक आहे. ग्रह नक्षत्रांची कार्यप्रणाली लक्षात घेतोय आपण. उदाहरण घेतोय चंद्राचं. चंद्र एक ग्रह, तो कुणाच्या नक्षत्रात आहे आजचा? तर शुक्राच्या भरणी नक्षत्रात आहे. आणि समजा आत्ता आपण व्हिडिओ बनवतोय ती वेळ आहे साधारण दीड वाजलाय, दुपारचा दीड वाजलाय. आता त्या दुपारच्या दीड वाजता तो चंद्र भरणी नक्षत्राच्या कुठल्या चरणात असेल? तर भरणी नक्षत्राचा आत्ता म्हणजे तो चंद्र आत्ताच भरणी नक्षत्राच्या तिसऱ्या चरणामध्ये पदार्पण केलेलं आहे, बरोबर ना? आता भरणी नक्षत्र म्हणजे आत्तापर्यंत तो दीड वाजून म्हणजे एक वाजून छत्तीस मिनिटापर्यंत तो भरणी नक्षत्राच्या दुसऱ्या चरणात होता. भरणी नक्षत्राचे चार चरण आहेत. त्या चार चरणांचे स्वामी कोण कोण येतात क्रमाने? रवी, बुध, शुक्र आणि मंगळ. ठीक आहे. भरणी नक्षत्राच्या म्हणजे शुक्राच्या भरणी नक्षत्राच्या दुसऱ्या चरणामध्ये होता, बुधाच्या चरणामध्ये होता. आता तो शुक्राच्याच भरणी नक्षत्रातील तिसऱ्या चरणामध्ये गेलाय आणि ते तिसरं चरण स्वामी आहे शुक्र. बरं, आता हे सगळं चंद्र, नक्षत्र, नक्षत्र चरण आणि राशी हे कुठल्या राशीमध्ये आले भरणीचं? तर भरणीचे म्हणजे कृतिकाच्या पहिल्या चरणापर्यंत मेष राशी असते, तर हे मेषेला आलं म्हणजे लग्न, मेष लग्न असेल तर लग्न लग्नातून आलं. म्हणजे तुमचं जर मेष लग्न असेल कुंडलीमध्ये तर तो लग्नातून गोचर करतोय, बरोबर ना? चंद्र कसा गोचर करतोय लग्नातून? तर त्याच्या सोबत आहे शुक्राचं भरणी नक्षत्र. भरणी नक्षत्र चरण भरणी नक्षत्र स्वामी कोण झाला? तर शुक्र. कुठल्या चरणात आहे आता? तर तिसऱ्या चरणात आहे. आता इथून पुढे तो संध्याकाळी साधारण साडेसहापर्यंत तो असणार आहे, म्हणजे सहा तास ना त्याचे, तर दीड वाजले म्हणजे साडेसातपर्यंत तो असणार आहे कुणाच्या? तिसऱ्या चरणात म्हणजे शुक्राच्या चरणामध्ये. आणि कुठल्या राशीत आहे? तर मेष राशी, मेष राशीमध्ये आहेच.
ओके, ह्याच्यामध्ये आता मी मेष लग्न घेऊन तुम्हाला सांग समजवण्याचा सा प्रयत्न करतो. मेष लग्नामध्ये आत्ताचा चंद्र पुढच्या सहा तासासाठी दीड वाजल्यापासून तेरा छत्तीसपासून ते संध्याकाळी साधारण एकोणीस छत्तीसपर्यंत तो लग्न मेष लग्नाला लग्नी असेल आणि त्याची फलित स्व फलित स्वरूप म्हणजे फलिताची फलित पंचांग कसं असेल त्याचं, तर चंद्र, भरणी, शुक्र, शुक्र आणि मंगळ हे फलित पंचांग चंद्राचं असेल. आता ह्यातलं अजून एक म्हणजे ह्या उदाहरणालाच एक मूळ भाग जोडून घेऊया. समजा हे तुमचं समजा उदाहरण म्हणजे अश्विनी नक्षत्र असेल तर अश्विनी नक्षत्राला जन्म नक्षत्र गोचरीमध्ये अशुभ कोण कोण ठरतं, तर रवी, मंगळ आणि गुरु. ओके, तर ज्यांची ज्यांची केतूची नक्षत्र आहेत, अश्विनी, मघा किंवा मूळ, त्यांना हाच चंद्र कसा ठरेल फलिताच्या बाबतीत? आणि मेष लग्न आपण गृहीत धरलंच आहे, तर मेष लग्नाला हा चंद्र कसा गृहीत धरायचा किंवा त्याच्या फलिताचे स्वरूप, त्याच्या फलिताचे टक्केवारी आपण कशी गृहीत धरणार, तर चंद्र यांना शुभ आहे तर वीस टक्के चंद्राची शुभता. शुक्र यांना संपत्ता का संप संपन्नता कारक आहे, तर वीस टक्के शु म्हणजे भरणी नक्षत्र यांना संपन्नता कारक आहे, तिथे वीस टक्के यांना शुभ ठरतात, म्हणजे वीस आणि वीस चाळीस टक्के शुभ झाले. पुन्हा त्या भरणी नक्षत्राचा स्वामी कोण आहे, तर शुक्रच आहे, मग ते वीस टक्के देखील यांना शुभ ठरतात. चरण स्वामी कोण आहे, ते शुक्रच आहे, म्हणजे पुन्हा चाळीस वीस टक्के शुभ ठरले म्हणजे एकूण ऐंशी टक्के यांना आता तर चंद्र शुभ ठरतोय. पण राशीत कोणाचं कुठल्या आहे, तर मेष राशीत आहे, म्हणजे मंगळाच्या राशीत आहे. म्हणजे पाच हे पंचांगी फलितामध्ये जे पाच भाग असतात फलिताचे, त्या पाच भागांना एकत्रित मिळून फलित मिळते ना आपल्याला, तर त्या पंचांगी फलितामधले ऐंशी टक्के चंद्र आत्ताचा चंद्राचे फलित संध्याकाळी साडेसातपर्यंत म्हणजे पुढच्या सहा तासामध्ये त्या चंद्राची फलित ही ऐंशी टक्के शुभ मिळणारी आहेत आणि वीस टक्के अशुभ ठरणारी आहेत.
इथपर्यंत भाग लक्षात आला? आता ह्या चंद्राची फलितं कुठल्या कुठल्या विषयांवरती मिळणार आहेत? तर चंद्राचं जे गोचर स्थान आहे ते गोचर स्थान कुठलं आहे तर लग्नस्थान आहे. तर ह्या ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ अव जे स्वरूपातून चंद्राची फलितं ही लग्नस्थानातल्या विषयांवरती प्रभावी ठरणार आहेत. त्याचसोबत चंद्राचं जे सप्तम दृष्टीतलं जे स्थान आहे म्हणजे सप्तम स्थान मेष लग्नाचं, त्या सप्तम स्थानातील विषय जेवढे आहेत त्या विषयावरती देखील याच ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ स्वरूपातून त्या विषयांवरती प्रभावी ठरणार आहे. या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाचा भाग आपला जाणीवपूर्वक आपण विसरतो, तो म्हणजे एकपाद दृष्टी, द्विपाद दृष्टी आणि त्रिपाद दृष्टी. तर एकपाद दृष्टी म्हणजे काय, तर गोचर स्थानापासून तिसरं आणि दहावं स्थान. मग लग्नाला लग्नातून चंद्र गोचर करतोय तर त्याचं तिसरं स्थान काय येईल, तर ते मिथुन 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 राशी येईल, म्हणजे पराक्रम स्थान येईल. जर मेष लग्न आपण कन्सिडर करतोय, मेष लग्नानुसार आत्ताचा ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ ठरणारा चंद्र त्याच्या लग्नस्थानातील विषयांवरती प्रभावासोबत त्याच्या सप्तम स्थानातील विषयावरती प्रभावासोबत तो त्याच कुंडलीच्या तृतीय स्थानातील म्हणजे जी ज्या स्थानामध्ये मिथुन राशी येते त्या स्थानाला आपण पराक्रम स्थान म्हणतो, त्या स्थानातील विषयावरती देखील त्याचा तसाच प्रभाव पडेल की नाही. त्याच सोबत एकपाद दृष्टी ही तीन आणि दहा झाली, म्हणजे पुन्हा त्या कुंडलीचं दशम स्थान जे आहे जिथे मकर राशी येते त्या दशम स्थानातील विषयावरती देखील ह्या चंद्राची ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ फलित प्रभावी ठरणार आहेत. आता दुसरा भाग आला द्विपाद दृष्टी. आता ही द्विपाद दृष्टी म्हणजे काय, तर पाच आणि नऊ, गोचर स्थानापासून पाचवं स्थान आणि नववं स्थान. आता मेष लग्नस्थानामध्ये चंद्र असेल तर त्याची त्याचं पाचवं स्थान कुठलं येईल, तर सिंह राशी येईल आणि नववं स्थान येईल गुरुची राशी म्हणजे धनुराशी.
म्हणजेच हा लग्नस्थानातला चंद्र ऐंशी टक्के शुभता धारून धारण करून वीस टक्के अशुभता धारण करून तो लग्नस्थानातील विषय, सप्तम स्थानातील विषय, तृतीय स्थानातील विषय, दशम स्थानातील विषय सोबत पंचम स्थानातील विषय आणि भाग्यस्थानातील विषय देखील प्रभावित करणार. आणि आता त्रिपाद दृष्टी ती आहे चार आणि आठ, म्हणजे सुखस्थानावरती म्हणजे कर्क कर्क राशीवरती जिथे कर्क राशी येते मेष लग्नाला त्या चतुर्थ स्थानातील विषय देखील हा चंद्र म्हणजे जो ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ ठरतोय त्याच स्वरूपातून तो चतुर्थ स्थानातील विषयांवर देखील फलित दर्शवणार. सोबत अष्टम स्थानातील जिथे वृश्चिक राशी येते, लक्षात येते, म्हणजे हा एक चंद्र या सहा तासासाठी, एका चरणात सहा तास असतो की नाही, तर सहा तासासाठी हा चंद्र लग्नस्थान, सप्तम स्थान, तृतीय स्थान, चतुर्थ स्थान, पंचम स्थान, सप्तम स्थान, भाग्यस्थान आणि दशम स्थान अशा एकूण आठ म्हणजे एकूण आठ स्थानांवरती, म्हणजे गोचरीचं तर मूळ स्थान आहेच, त्यासोबत ह्या सात स्थानांवरती देखील तो एकूण आपली दृष्टी आहे त्या फलित स्वरूपातून, म्हणजे गोचर स्थितीतलं जे फलित पंचांग आहे ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ, त्या स्वरूपातून तो या आठ स्थानातल्या सर्व विषयांवरती त्याचा ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ परिणाम जाणवतो. येते लक्षात? हे झालं चंद्राचं दर सहा तासाला बदलणारा. बघा, संध्याकाळी साडेसात नंतर हाच चंद्र, ह्याच चंद्रातली जी शुभाशुभता आहे ती वीस टक्क्यांनी कमी होणार आहे, म्हणजे शुभता त्याची वीस टक्क्यांनी कमी होणार आहे, कारण चौथं चरण हे भरणीचं मंगळाचं आहे आणि अश्विनी नक्षत्र आपण अश्विनी मघा किंवा मूळ नक्षत्र उदाहरण म्हणून घेतलंय, तर त्यांना मंगळ हा अशुभ ठरतो की नाही, म्हणजे राशीस्वामी आणि चरणस्वामीची मंगळ आलेत ते त्यातली चाळीस टक्के म्हणजे आत्तापर्यंत साडेसातपर्यंत तो ऐंशी टक्के शुभ आणि वीस टक्के अशुभ होता, पण साडेसात नंतर पुढचे सहा तास त्या चंद्राचे परिणाम कसे दिसणार आहेत, तर साठ टक्के शुभ आणि चाळीस टक्के अशुभ. कुठे कुठे, तर त्या कुंडलीतल्या आठ स्थानांपैकी म्हणजे प्रत्येक आठ स्थानांमध्ये जे जे विषय आहेत त्या त्या विषयांवरती.
येते लक्षात? हे झालं चंद्राचं. मंडळी लक्षात घ्या, एकाच वेळेस त्या कुंडलीमध्ये बारा ग्रह कार्यरत असतात की नाही? आता आपण हे चंद्राचं पाहिलं, यासोबत रवी कुठे आहे हो आत्ता? आत्ता रवी कुठे आहे? तर रवी आत्ता आहे कन्येला. आजच्या तारखेमध्ये एकवीस सप्टेंबरमध्ये रवी आहे कन्येला. मी बघा माझ्या पेजवरती किंवा बहुतेक ग्रुपवरती मी ते शेअर करतोच, म्हणजे सध्याची वर्तमान ग्रहस्थिती म्हणून मी शेअर करत असतो. जसे जसे राशी बदल होतोय, नक्षत्र बदल होतोय, चरण बदल होतोय, तसं तसं मी ते कुंडली तयार करून अगदी कालावधी सकट मी टाकत असतो. माझ्या माझ्या पेजवरती, संजयजी गुरुजी पेजवरती तुम्ही पाहू शकता. तर एक ग्रह जर ह्या आठ स्थानातील समस्त विषयांवरती जर प्रभावी ठरत असेल आणि त्याच्या त्याच्या त्या त्या एका एका छोट्या ग्रहस्थितीला अनुसरून, तर विचार करा. चल ठीक आहे, विचार करा तुम्ही त्याचा, पण एक ह्याला जोडून एक उदाहरण का देतो आपण, ग्रह प्रणाली पाहतोय ना, नक्षत्र जन्मनक्षत्र गोचरची कार्यप्रणाली, हे आपण चंद्राचं पाहिलं. तर रवी कुठे आहे हो? तर रवी आहे कन्येला. आणि तो कन्येचा रवी जर आपण पाहिला तर तो कन्येचा रवी कुठल्या अवस्थेमध्ये आहे आता? तर तो सध्या आहे म्हणजे सव्वीस तारखेपर्यंत रवी हा स्वतःच्याच उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात असेल आणि त्या उत्तरा फाल्गुनी नक्षत्राच्या पहिल्या च माफ करा चौथ्या चरणामध्ये म्हणजे गुरुच्या चरणामध्ये तो सव्वीस सप्टेंबरपर्यंत आहे, बरोबर ना? आता जसं आपण चंद्राचं पाहिलं तसंच रवीचंही पहा. रवीचं गोचर स्थान कुठलं आहे तर कन्या राशी, म्हणजे जन्म लग्न कुंडलीप्रमाणे तो षष्ठात आहे. मेष लग्नाचा विषय आपण करतोय. तुमच्या कुंडलीमध्ये जसं लग्न असेल त्याप्रमाणे म्हणजे कन्या राशी कुठे येते ते तुम्हाला लक्षात घेता येईल. तर हा रवी, ह्या रवीची फलित पंचांग फलित पंचांग अवस्था काय आहे? तर रवी तो रवीच्याच उत्तर फाल्गुनी नक्षत्रात आहे. म्हणजे उत्तर फाल्गुनीचा राशी स्वामी ग्रह नक्षत्र स्वामी कोण झाला तर रवीच झाला. कोणाच्या चरणात आहे? तो गुरुच्या चरणात आहे. म्हणजे उत्तरा फाल्गुनीचं चौथं चरण हे गुरुचं येतं. आणि कुठल्या राशीत आहे तर बुधाच्या कन्या राशीत, बरोबर. म्हणजे ह्या फलित पंचांगाला घेऊन आता पुन्हा जसं आपण चंद्राचं अश्विनी नक्षत्राप्रमाणे घेतलं आपण, म्हणजे अश्विनी केतूच्या नक्षत्राप्रमाणे अश्विनी मघा आणि मूळ, त्याच पद्धतीमध्ये जर रवीचं आपण कन्सिडर केलं तर ह्या केतूच्या नक्षत्रांना रवी, मंगळ आणि गुरु हे अशुभ ठरतात. ठीक आहे. तर मग आत्ताचा रवी ह्या नक्षत्रांना कसा ठरेल? तर स्वतः रवी तर अशुभ आहे, म्हणजे वीस टक्के अशुभता आहे. त्याचं उत्तरा फाल्गुन नक्षत्र देखील अशुभ ठरणार आहे आणि त्याचा नक्षत्र स्वामी रवी म्हणजे तो देखील अशुभ ठरणार आहे. आणि त्याचं जे चरण आहे गुरुचं चौथं, तो गुरु देखील यांना अशुभ ठरणार आहे की नाही? म्हणजे चार ठिकाणी म्हणजे ऐंशी टक्के रवी अशुभ ठरतोय. आता कन बुध तर ह्या केतूच्या नक्षत्रांना परममित्र ठरतात जन्मनक्षत्र गोचरी पद्धतीने. तर मग हा बुध शुभ ठरणार की नाही? बुधाची एनर्जी रवीच्या सोबतची, म्हणजे रवी ऐंशी टक्के अशुभता घेऊन वीस टक्के शुभता घेऊन मेष लग्नाला कन्या म्हणजे षष्ठ स्थानातून हा आपला ऐंशी टक्के अशुभ आणि वीस टक्के शुभ फलित देतोय, दर्शवतोय. कुठे कुठे? पुन्हा त्याच पद्धतीने म्हणजे षष्ठ स्थानातील विषय रवीसाठी षष्ठ स्थानातील विषय आणि व्ययस्थानातील विषय, षष्ठाचं वे सप्तम स्थान व्ययस्थान येतं. त्याचसोबत त्याच रवीचं तिसरं आणि दहावं स्थान, त्याच रवीचं कन्या राशी कन्या राशीपासून चौथं आणि पाचवं आणि नववं स्थान, त्याच रवीचं कन्या राशी जिथे ज्या स्थानातून आले त्या स्थानापासून तिसरं आणि दहावं स्थान, पाचवं आणि नववं स्थान आणि चौथं आणि आठवं स्थान तुमच्या लग्न कुंडलीप्रमाणे कन्या लग्न जिथे येतं तिथून तुम्हाला कॅल्क्युलेट करायचंय. म्हणजेच पुन्हा हाच रवी आठ स्थानातील विषयांवरती ऐंशी टक्के अशुभ आणि वीस टक्के शुभता दा ठरून फलित देतोय की नाही? आणि ही फलित कालावधी किती आहे? जसं आपण चंद्राचा कालावधी बघितला दर सहा तासाला, तसं या रवीचा कालावधी काय आहे तर तो दर तीन दिवसाला आहे. असं जर आपण ही कार्यप्रणाली ह्या पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक ग्रहाची पाहिलीत तर प्रत्येक ग्रह किती विषयांवरती तुम्हाला प्रभावी ठरताना दिसेल. मग ह्या सगळ्या गदारोळामध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या ग्रहस्थितीला दोषी ठरवणार आहात? कुठल्या कुठल्या ग्रहस्थितीला तुम्ही अतिशुभ ठरवणार आहात? शक्य नाही ना ते. म्हणून आम्ही ह्या जन्मनक्षत्र गोचरीला एक योग्य आणि सटीक मार्गदर्शनाची पद्धत का म्हणतो? तुम्हाला कुठल्याही भ्रमात ठेवत नाही. तुम्हाला ह्या ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामधील जे दोष दोष म्हणून जे पेरलेलं आहे त्याच्यापासून दूर ठेवते. दोष कन्सिडर करायचे नाही म्हटल्यानंतर मग त्याचा उपायाचा काही संबंधच नाही ना. म्हणून आम्ही कानी कपाळी ओरडून सांगतोय की ह्या जन्मनक्षत्र गोचरीला आपलंस करा. आपल्या जन्मनक्षत्र गोचरीने आपल्या जन्मलग्नानुसार कुंडलीच्या तुम्ही रोजची फलित पाहायला शिका किंवा त्या दृष्टीने तुम्ही ज्योतिषीय कुंडलीशास्त्राचं सहाय्य मिळवायला शिका. आणि उपाय आणि दोष आणि उपायाच्या नादी लागण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जन्मनक्षत्राने सुचवलेले ग्रह संस्कार, ग्रह नक्षत्र ऊर्जा संस्कार करायला सुरुवात करा. ग्रह नक्षत्रांचे ऊर्जा संस्काराचे संतुलन साधायला सुरुवात करा. अगदी खूप चांगल्या पद्धतीने सकारात्मक दृष्टीने तुम्ही तुमचं दैनंदिन वर्तमान आयुष्य सहजपणे जगू शकाल आणि जीवनातील सगळी नकारात्मकता टाळू शकाल, तिला हाताळू शकाल. येते लक्षात? विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मंडळी असेच हेच माहितीचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्ही तुम्हाला जे प्रबोधन मिळाले ते प्रबोधन इतरांना देखील होऊन जाईल, होत जाईल आणि त्यांच्याही शंका कुशंका दूर होत जातील. तसंही आम्ही आता माझ्या वैयक्तिक खाजगी पातळीवरती मी जे म्हणजे कुंडलीशास्त्राचं आपण विश्लेषण, सशुल्क विश्लेषण आणि समुपदेशन करतोच. ते हवं, ते कोणाला करून घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करून जे शुल्क आहे ते शुल्क भरून तुम्ही तुमचं विश्लेषण करून घ्या. आणि तुम्ही केले करून घेतलेले विश्लेषण हे त्याचं तुम्ही रेकॉर्डिंग करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते वारंवार ऐकता येईल. मूळ जन्मनक्षत्र गोचर म्हणजे जन्मनक्षत्र गोचर पद्धती तुम्हाला कशी तुमच्या आयुष्यामध्ये उन्नतीकडे घेऊन जाते, यशस्वी म्हणजे यशस यशाकडे घेऊन जाते, संपन्नताकडे घेऊन जाते, हे तुमच्या लक्षात येईल. सुंदर सहज सोपं ज्योतिषशास्त्र आपलंसं करा. थांबू इथे, पुन्हा एकदा असाच विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमो आदेश, शुभम भवतु.